असंख्य बैलगाडी मालकांनी फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीने आपल्याला पाहायला मिळाला. आणि आजच्या या मैदानात तीन गाड्या फॉल झाल्या आणि या तीन गाड्या फॉल झाल्या. पहिली गाडी फॉल झाली आजच्या या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी हबीब पठाण हिंदकेसरी शाकीर ड्रायव्हर बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव, प्रथमेश संजय ताडे नांद्रा कोळी बुलढाणा या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा सम्राट आणि त्याच्या जोडीला पळाला प्रथमेश संजय ताडे नांद्रा कोळी बुलढाणा यांचा विराट. सम्राट आणि विराट आजच्या या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील दुसरी अजून एक गाडी फॉल झाली, ते आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सायलाने बाबा प्रसन्न प्रसिद्ध छकडी कारागिरी सांडू मिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज लाल बादशाह आणि सोनिया हे आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चकडी कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज. उजवीला पळाला सोनिया आणि डावीला पळाला लाल बादशाह. त्या आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं मराठवाडा केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, रोख रक्कम पाच लाख रुपयाचं मैदान. आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला, ती सुद्धा गाडी फॉल झाली होती. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावली गाडी, ज्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल दिला होता आणि दोन गाड्यात संगनमत झालं होतं, अशी गाडी तास क्रमांक सात वरती पाहिली होती. बिजू सिंग जरवाल जोडवाडी तांडा, बबन पवार आणि त्याच्यासोबत कृष्णा दांडगे गुरु बलमा ग्रुप अंबई, अमोल धुरकर हिंदकेसरी बलमा, जगदंबा माता प्रसन्न राजेश्वरी आकाश दोरकुंदे, छोटू धुरकर यांचा येणार आहे ना या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्यात सामना झाला होता. त्यात या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोघात संगनमत झाला. सुंदर अशा गाड्या पळाल्या. त्यातली बिजूसिंग जारवाल जोरवाडी तांडा यांचा विराट आणि बबन बबन पवार घोणसी तांडा यांचा सूर्या आणि दुसरी गाडी होती कृष्णा दांडगे गुरु बलमा ग्रुप अंबई, अमोल दूरकरी हिंद केसरी बलमा आणि त्याच्या जोडीला पळाला जगदंबाता प्रसन्न राजेश्वरी आकाश शेठ दारकुड दारकुडे छोटू दूरकरी यांचा येडा रायना. त्या आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध जांभळीकरांचं मैदान आणि या जांभळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय.
क्रमांक चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सदानंद महाराज प्रसन्न विठ्ठल गुले अनिल पवार वखारी यांचा आदत किंग आमदार आणि लक्षा बटन ग्रुप पोखरी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सदानंद महाराज प्रसन्न विठ्ठल गुले अनिल पवार वखारी यांचा आदत किंग ओंकार आणि त्याच्या जोडीला पळाला लक्षा बटन ग्रुप पोखरी कृष्णा सैट राठोड यांचा बटन. ओंकार आणि बटन आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक शिस्तबद्ध पारदर्शक आणि देखणं मैदान. आणि आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे आतिशभाऊ वर्मा वासिम भागवतराव कदम साहेब वासिम या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि हिंद केसरी शाकीर ड्रायव्हर तळेगाव यांची नवीन खरेदी प्रभू पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अतेशभाऊ वर्मा वासिम भागवतराव कदम साहेब वासिम यांचा पिस्टन. प्रभू आणि पिस्टन आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी आणि या लढतीमध्ये मराठवाडा केसरीसाठी आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय सर्जेराव चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरीचा मानकरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला स्वर्गीय पंढरीशेठ जगन्नाथ फडके कुमार टायगर गुरुनाथ फडके कुमार शिवान तुषार घोरपडे सदाशिव यांचा सर्जेराव त्याच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
मराठवाडा केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं हे मानाचं पहिलं मैदान सगळ्यात मोठ्या रकमेचं जांभळीकरांनी संपन्न करून दाखवलं. आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम पाच लाख रुपयाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा पाटील कंदूर शिराळा या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे, अमित शेठ भाडळे वाघोली पुणे, नवा पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा chimnya आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी एकनाथ दादा कंदूर यांचा राजा chimnya आणि राजा आजच्या या मैदानातील मराठवाडा केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्या.